जन्मापूर्वीच लिहिल्या जातात या पाच गोष्टी. ठरवूनही तुम्ही काहीही करू शकत नाही. मनुष्य या पाच गोष्टीपासून आपण इच्छा असूनही सुटका करू शकत नाही. पाच गोष्टी जीवाच्या नशिबात तो गर्भात असताना लिहिल्या जातात. आचार्य चाणक्य यांच्या म्हणण्यानुसार माणूस जेव्हा आईच्या पोटात असतो तेव्हा त्याचवेळी त्याचे भविष्य ठरवले जाते. वय. आचार्य चाणक्यांच्या मते एखाद्या व्यक्तीचे वय आईच्या पोटात लिहिले असते. तो किती काळ जगेल आणि तो मृत्यूच्या खाईत कधी जाईल. ज्ञान. नीतिशास्त्रानुसार माणूस किती ज्ञानाचा अभ्यास करेल हे देखील नशिबात लिहिले आहे. तुमच्या नशिबाच्या पुढे शिक्षण घ्यायचे असेल तरी ते तुम्हाला कदाचित कोणत्या ना कोणत्या मार्गाने मिळणार नाही. कर्म. आचार्याच्या मते कर्म तुमच्या मागील जन्मावर अवलंबून असते. म्हणूनच गरोदराच्या वेळी तुमच्या नशिबात हे लिहिले असते. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार सुखदुःख भोगावे लागते. मृत्यू. कोणत्या वयात माणसाला मरण लागते हे सुद्धा आईच्या पोटातच लिहिलेच असते. म्हणूनच तुमची इच्छा असूनही तुम्ही ही गोष्ट बदलू शकत नाही. माणसाने नेहमी चांगले कर्म करावे. वाईट कर्माची फळे पुढच्या जन्मातही मिळतात आणि तुमचा मृत्यू कोणत्या वेळी होईल हे तुम्हाला अजिबात माहीत नसते. संपत्ती. आईच्या पोटात केवळ वय कर्म नाही तर आर्थिक स्थितीही लिहिली जाते. कितीही मेहनत केली तरी नशिबापेक्षा जास्त पैसा कोणालाच मिळणार नाही. त्यामुळे माणसाकडे जेवढे पैसे आहेत त्यावरच समाधान राहा मानावे.